असं ते मी दोन ठेवते की बाहेर.
मी देते.
बरं दू दू दू, तुला कामाचं लय बळ आलंय, दू हाय का नाही? दू हाय हाय त्यात पाणी पाणी आहे त्यात, टाकीकडं का जाऊ लय कामाची. शाबास खरवड वाळलं ते काय वाळलं ठात. आज कुरिअर करायचं. बर मामाच्याकडे जायचं म्हणून ती काय करते हा? आबाची आंघोळ झाली असू दे. इकडे बी आहे खरवड, तुम्हाला दाखवतो हो का. अरे वाळलं खरवड आहे एकदम टकाटक झालं हो का, एकदम टकाटक वाळलं. ही बी वाळलंच आहे इथं. हे थोडंसं जाड केलं या आणि इकडे वाज पातलं येतं, म्हणजे हे पतलं द्यायचं ते हे झाड आहे का नाही इथलं चांगलं चांगलं काढायचं असलं. ही हे तुकडं पडलेत ना ली, असं काढणार तिकडं टाकायचं ते असू दे. हा शाबूचं बटाट्याचं खारवडच केलं ते आणि तिकडे वाया टाकलं ते. आणि इकडं बाय काय चाललंय आला का हो का?
गुळ किसती
I I I हो का शाबूचं पापड हे का, हे तर उठलतंय वाळलं का हो का?
वाळवून आता मोजाय ठेवलं ते या.
होय हे काय हो का धने पावडर हो का, हळकुंड चांगली हळकुंड आहे त्या. हम्म आणि हे जी हळद हो का, हे ताई साहेबांची हळद पॅकिंगच करा घेणार आहे. देवपूजा झाली माझी. आज इकडे काय चाललंय बाई
चाललेत मेथीचे लाडू बनवाय.
या मी तिची लाडलं दिसत त्याच बनवा घेतलं ग.
मग काय दोन ताई साहेबांची ऑर्डर आली मेथीचे लाडू बनवाय.
हा हा कोणा कोणाची?
सरिता ताईची बहीण आणि कल्पना ताईची.
हा हा कल्पना ताईचं कधी बनवा घेणार लगेच?
लगेच नाही, त्यांचं बारा तारखेला द्यायचं.
बर बर पण काय काय टाकती मेथीच्या लाडू मध्ये?
खोबरं, गूळ, काजू, बदाम, मनुक,
हा हा हा
डिंकाय, अक्रोड आणि कुठे गेलं तुपाचं?
हा
तूप कुठे गेलं?
हाय की तो आहे की, पण अक्रोड कुठे?
अक्रोड का तिथं पाकिट आहे घ्या.
आणि पिस्ता आहे का पिस्ता?
पिस्ता आहे हो, तुम्हाला ठेवूनच दाखवते हा.
आणि काय राहिलं तुपात करतो बरं का आम्ही पण महत्वाचं म्हणजे. तर ताई साहेबांची अर्धा किलोची ऑर्डर आहे, त्यामुळे ती थोडं त्यांचं थोडंच बनवतो या.
खसखस
आज एक किलोची ऑर्डर आहे का नाही त्यांचं आता दोन तीन दिवसांनी बनवा घेणार. फक्त डिंक पुढं आहे का नाही थोडीशी कमी वापर बरं का.
हो
काय होतं माहिती आहे का, कचा कचा लागून आहे का नाही, दुसरं नाही काय.
नाही लागत हो का, पिस्ता आहे,
आज गोळाचं प्रमाण वाढव थोडंसं, पण नाही
पिस्ता आहे यात, यात खसखस आहे.
काय होतं
हा नका चित्र दिसून आलं का? काय तर अक्रोड आहे इथं.
हा ते पाकिट चांगलं होतं. पण मला काय म्हणायचंय मेथी मेथी
हा मेथी घेतली घातली की भिजायला तुपात.
हा क- कधी भिजायला लागती
रात्री पाच सहा तास घालायला लागते, सात आठ तास रात्रीची घालायचं आणि सकाळ करायचं.
बघा. म्हणजे रेसिपी थोडक्यात तुम्हाला सांगितली
हा आणि बाकी सगळं घेतलंय बघा ना.
का टाकायची भिजायला, त्याचं मागचं एक शास्त्र तुम्हाला सांगतो. कडवटपणा थोडासा कमी लागतो आणि कडवटपणा पाहिजे बरं का, नाही असं नाही.
हम्म लय बी नाही पाहिजे मग खा वाटत नाही.
हम्म तर असं प्रमाण घेतलेलं आहे बरं का, त्याच्या मापाने त्यांनी घेतलेलं आहे. तर ते असून त्याचं नाही काय, पण मेथीचे लाडू तुम्हाला सांगायचं म्हटलं तर शरीरासाठी चांगलं असतं ते.
हम्म. पौष्टिक असते.
एक सांधिवाताला, परत रक्तवाढीला, सगळ्यालाच चांगलं ती, हे का नाही? त्यात सगळेच येतं पौष्टिक, पौष्टिकच सगळं आहे.
हम्म.
अक्रोड, कास काजू बदाम, पिस्ता, परत काळं मनुकं, हे जीवनसत्व घेणारे सगळे वस्तू आहे त्या, आहे का नाही?
हो.
तर तिला म्हटलं बाई जास्त बनव, तिला बी खाय होईल.
हम्म.
तर ती म्हणली हो जास्तच बनवती या, अर्धा किलो जास्त बनवायचं.
जास्तच करायचं तर आपल्याला बी ठेवायचं खायला.
ती काय ती मापच घेते तो काय का गुळ घ्यायचा चाललाय.
हम्म, खिसून गुळ घ्यायचा.
आणि गुळाचं प्रमाण थोडं जास्त ठेवू त्याच्यापेक्षा बी, पाहिजे मागच्यापेक्षा बी, कारण का माहिती का, थोडंसं कडवटपण नसला तर चालेल, थोडा गोड गोडच पाहिजे.
जास्तच ठेवलं. हम्म. मग काय.
चाललंय बघा असं बनवायचं, तुम्हाला पुढं दाखवतोच बनवती कशी आहे का नाही.
हा.
तर कुणाला जर पाहिजे असेल मेथीच लाडू आणि हो
मेथीचे आहेत, गुळ शेंगदाण्याचे लाडू,
हा हे तर बघा टनटडा गऱ्याचे लाडू आहे ती.
गऱ्याचे लाडू.
तर हे असं वा मस्त वास येतोय, तुपात लाडू आहे तो. आणि आज पॅकिंग करून आज ताई साहेबांची ऑर्डर केली जाईल. आज आहे शुक्रवार आहे का नाही, तर सकाळचा टायमिंग हा.
हम्म. मग काय चाललंय बघ घरात.
आणि त्यात महत्वाचं म्हणजे कर्म जोरात तयारी चालली आहे. कशासाठी तुम्हाला ते सांगतो, ते जायचं माहेराला.
का?
आज तीन दिवसात सुट्टी काढली तिने माझ्याकडं.
हो.
हा, मला अर्ज लिहून दिलाय तिने की मला सुट्टी पाहिजे तीन दिवस, का नाही ग?
माहेराला. हो.
त्या दिवशी रडली लय लय रडली.
त्याला उरक कळत आहे. हम्म.
त्यात झालं काय तुम्हाला खरं सांगतो, रडण्याचं कारण त्याच्या मागचं तुम्हाला सांगतो. तिची बहीण आली ती तिथं आणि त्यावेळेस तिथं काम होतं.
काय काम नव्हतं, बाता म्हणतं ते नुसतं. काय होतं त्या दिवशी काम? शनिवार रविवार काही काम केलं.
गप्प काय बक बक करू नको, खरं ती वाईस बोल की, वाईस नवऱ्याच्या बोलून तर बोल जा की.
हा. हम्म. कशाला बोलायचंय, खोटं कशाला बोलायचं?
आता लावतोय का तुला तीन दिवस सुट्टीला? हा लिहून दिली का चिड अर्ज अर्धा सही केली का नाही मी तुझ्या?
हं, केली केली सर.
काय नाही असून द्या. कारण कारण माहिती आहे का परत का नाही कसं आहे, एक तर तिचा दिवस तर ते येतं महत्वाचं म्हणजे दोन जीवाच्या अगोदर आहे का नाही, त्यामुळे तिला जाणं.
हो, वाईस मदत करू लागा.
आता पापडाच मळलंय की तो का म्या कुठे गेलं तो का काय नाही ठेवलंय पापड लाटायचं अर्धा किलो ताई साहेबांचं.
असू द्या की मग.
सगळा लोड आला आज. आज त्यांना मी चार वाजता शा त्यांना सोडणार दोघींना मायलिकीला, आणि तोपर्यंत मला सगळं झालं पाहिजे, पॅकिंग झाली पाहिजे, मी देऊन आलो पाहिजे, आहे का नाही?
हो.
तर चाललंय काय नाही, सगळं झालेलं आहे ताई साहेबांचं. मेथीचे लाडू फक्त बनवायचं राहील ते आणि पापड लाटायचं. पापड लाटाय मी घेतो आणि मेथीचे लाडू ती करते, आहे का नाही?
स्वराच उरकाची शाळेत अजून.
स्वरांना शाळेत घालवायच्याच.
जाऊ दे दुपारपर्यंत, दुपार नाही तर
आहे की दोन मिनिटं, आज उद्या दोन दिवस सुट्टी, मी सरांना फोन करतो. नको धावपळ करा तुझ्या जीवाची.
घरी ताप देणार मग, घरात देणार नाही पोरगी.
काय म्हणतोय मी नाही काय काय नाही ताप देत, तुझ्या जीवाची धावपळ होईल, त्यापेक्षा राहून दे, आपल्या कामावर लागतील इथली दोन दिवस सुट्टी आहे का नाही?
हो.
पप्पा पाणी बाहेर.
मला ठीक आहे.
काय?
खसखस. काय काय सांगा बरं आता.
हा, अक्रोड, काजू, बदाम, काळ मनुक, पिस्ता.
काय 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 टाकले? हा. हम्म. हा.
पिस्ता दिसत नाही.
पिसाया टाकते ती का?
मग
पिसाचे लाडू बांधतो ना तेव्हा ते कॅरेट भरणी करायचं.
खरपूस इथं बघा, खोबरं बी घेतलंय बाजून, तुम्हाला जवळ करून दावलं ते.
खोबरं घेतलंय बाजूला.
इथं बघा, हे अर्धा किलोचं प्रमाण आहे बरं का.
हा.
आता काय करायचं ही
कुठलं? हे बारीक करायचं आता, हे भाजायचं आहे. गव्हाचं पीठ आहे, गुळ आहे, डिंक आहे.
आणि ही तुमचं कुठे आहे? मेथी
मी ते आहे की तिथं ठेवली गेडा बघितलं.
बिजा घातलेली.
हा, ह्याच्या शेजारी. हा, त्यात आहे. काय डिंकाची बारीक पूड करून घेतली या.
हम्म
हे मेथी भिजाय घातलेली या काही पंचवीस ग्रॅम.
तो काय याची मापानुसार अर्धा किलोच घेतले बरं का मापी.
हम्म.
आता बारीक करायला लागते ना सगळंच.
काय हो, सगळं आता बारीक करून घ्यायचं वेगवेगळं. आधी हे खूप बारीक करायचं, खोबरं बारीक करायचं,
हम्म आता तुपात काय करायचंय?
गव्हाचं पीठ भाजायचं.
गव्हाचं पीठ बी लागतं होय.
हम्म. गव्हाचं पीठ, सोयाबीनचं पीठ
ह्यात एक अशी वस्तू आहे बरं का ताई साहेबांनो, फक्त तुम्हाला ती हुडकायची आहे, है का नाही? ते आम्ही सांगितली नाही मग, कारण का माहिती आहे का, आमचा व्यवसाय आहे महत्वाचा.
सगळं आहे.
व्यवसाय म्हणजे सगळंच.
तुम्ही बघू शकता मेथीच्या लाडूमध्ये आम्ही काय काय घालतोय, तुमच्या प्रत्यक्षात तुम्हाला दिसत असेल.
हम्म
काजू, बदाम, मनुक, अक्रोड, खसखस, खोबरं आहे, तर मेथी आहे तुपात भिजाय घातलेली, आणि तर गुळ आहे बघा, आणि डिंक आहे, सगळं आहे तो.
हम्म असून ते चालतंय, चला. फक्त एक वस्तू आहे,
ते तुम्ही शोधा.
तुम्हाला ती हुडकून कमेंट करून सांगा काय काय टाकलंय मी ती. हाय, तुम्हाला वस्तू दिसली ती नाही असं नाही, है का नाही?
हम्म. मंद आचेवर भाजून घ्यायचं मस्त. खरपूस.
झालं, सगळं बारीक केलं.
हो, आता पिस्ता कापते.
हम्म.
लाडू बांधायचा आणि पिस्ताला हे करायचं. तर मग अशी म्हणता पिस्ता नाही घेतला, पिस्ता ह्याला घेत नाही ती. पिस्ताचा तुकडा करून लावायचा असतो, काही पिस्ता आहे.
हम्म.
हा.
तर आज कुरिअर होते म्हणून बऱ्यापैकी का ना?
हा, कोणाला जर मेथीचे लाडू पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
हम्म, तेवढं आहे. चालतंय बघा, लाडू चालू चालू केले आता.
हा. शेंगदाण्याचे लाडू, गऱ्याचे लाडू आणि मेथीचे लाडू, कारळ्याची चटणी, तिळाची चटणी सगळं भेटेल.
टाका ऑर्डर कोणाला. हळद, धन पावडर,
हा, फक्त ऑर्डर टाका.
मसाला, घाटी मसाला आहे, मालवणी मसाला,
घाटी मसाला आहे, मालवणी मसाला, शाबूचे पापड, शाबू बटाट्याचे खारड, परत ना आपलं उडदाचे पापड, सांडगे आहेत, कुरडई महत्वाची आहे.
कुरडई आहे.
हा, कुरडईला ऑर्डर लवकरात लवकर टाका. तुम्ही काय करताय, पाऊस पडायला लागला की मग कुरडईला ऑर्डर टाकताय.
अगं हो की, पण तुझी अवस्था काय आहे आता?
तसंच करायचं आता, आताच करून ठेवायचं. कुरडया किती दिवस पण टिकती ना.
हम्म. लेबर वाढवायची आणि करायचं हे का ना?
हा, त्यात काय.